लाडकी बहीण योजनेतून वयाची अट रद्द करून कागदपत्रात सूट द्या, जनआंदोलन आधार संघर्ष समितीची तहसीलदाराकडे निवेदनाद्वारे मागणी. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यानंतर दिनांक दोन जुलै रोजी त्यात बदल केले. मात्र या योजनेच्या लाभापासून अनेक महिला वंचित राहत आहे. त्यामुळे शासनाने या योजनेत वयाची अट रद्द करून मतदानाचा अधिकार असणाऱ्या अठरा वर्ष ते महिलांना मृत्यूपर्यंत योजनेचा लाभ द्यावा, तसेच कागदपत्रात सूट देऊन फक्त मतदान कार्ड आणि बँक पासबुकवर लाभार्थ्यांना लाभ द्यावा, यासह इतर अनेक मागण्याचे निवेदन आज दिनांक तीन जुलै रोजी जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी तहसीलदार Mahagaon यांना दिले आहे. महाराष्ट्र शासनाने तीस जून रोजी घोषणा केलेली लाडकी बहीण योजना एक जुलैपासून सुरू करण्यात आली. त्यानंतर महिलांना होणारा त्रास लक्षात घेता शासनाने दोन जुलै रोजी या योजनेत बदल करून उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र आणि लाभार्थ्याच्या वयात पाच वर्ष वाढविण्यात आले. त्यामुळे अठरा वर्षावरील आणि पासष्ट वर्षावरील अनेक महिला या योजनेपासून वंचित राहत आहे. तसेच कागदपत्रात सूट देण्यात आली. मात्र काही महिलांना जन्मतारखेचा दाखला व इतर काही कागदपत्रासाठी तहसील कार्यालयाच्या चकरा माराव्या लागत आहे. त्यामुळे महिलांचा वेळ आणि पैसासुद्धा वाया जात आहे. ही गैरसोय दूर करण्यासाठी शासनाने फक्त मतदान कार्ड आणि बँक पासबुक घेऊन तसेच तलाठी आणि ग्रामसेवक यांना लाभार्थ्याच्या घरी पाठवून अर्ज घेण्याचे मागणीचे निवेदन शेकडो महिलासह जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी तहसीलदारांना दिले आहे.
लेक लाडकी योजना ही गाव पातळीवर राबवून आज पासबुक आणि मतदान कार्ड हे दोनच कागदपत्र गृहीत धरून प्रत्येक अठरा वर्ष कमीत कमी वय आणि वर नव्वद वर्ष असेल तरी त्या महिलेला, लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी जनआंदोलन संघर्ष समिती अन्यायाच्या विरोधात न्याय मागेल. ही लेक लाडकी योजना आहे ते इतर योजनेप्रमाणे याला कार्यकाळाचा जो पहिले एकतीस ऑगस्ट दिला ते कायमस्वरूपी द्या. ज्या वय मुलीचं अठरा वर्ष वय होईल दरवर्षी योजना चालू करा तुम्ही, ही थांबवू नका, याला लिमिट ठेवू नका आणि हे गाव पातळीवर झाली पाहिजे. यासाठी आपण सगळं संघटन करणार. लेक लाडकी योजना गाव पातळीवर, लेक लाडकी योजना गाव पातळीवर, लेक लाडकी योजना गाव पातळीवर. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही.